ललित कला अकादमीच्या गॅलरीत सृजन चित्र संवाद, खान्देशातील पाच युवा कलावंतांच्या कलाकृतींचा आकर्षक प्रदर्शन सोहळा. ललित कला अकादमीच्या प्रतिष्ठित आर्ट गॅलरीत अंतरंग साधत या शीर्षकाखाली खानदेशातील पाच युवा चित्रकारांच्या कलाकृतींचं एकत्रित चित्र प्रदर्शन 21 ते 27 ऑक्टोबर या कालावधीत भरवण्यात येत आहे. या प्रदर्शनात जितेंद्र साळुंके, वीरेंद्र सोनवणे, धनराज पाटील, लक्ष्मीकांत सोनवणे आणि महेंद्र पाटील या पाच प्रतिभावंत कलाकारांची चित्र प्रदर्शित होणार आहेत. सृजन चित्र संवाद या उपक्रमातून मूर्त अमूर्त स्वरूपातील रंगरेषांचा सुरेख मिलाफ साकारताना कलाकार आणि प्रेक्षक यांच्यात भावनिक संवाद घडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. प्रत्येक कलाकाराची विषय दृष्टी, रेखाटन शैली आणि रंगसंगती हे स्वतंत्र असून ती जीवन, निसर्ग, समाज आणि संघर्षाच्या विविध पैलूंना स्पर्श करते. जितेंद्र साळुंके याची सृजनशील रेषा ही जीवनातील वास्तव, संघर्ष आणि भावविश्वाचं दर्शन घडवते. लोकल ट्रेनमधील गर्दी, आंदोलनं, सामाजिक असमानता, आक्रोश आणि भयावह शांतता अशा विषयांवर ते शाईतून प्रभावी अभिव्यक्ती करतात. त्यांच्या चित्रांमधील जाड्या भरड्या रेषा, करड्या ते उजळ रंगांचा संगम आणि विषयातील तीव्रता प्रेक्षकाला अंतर्मुख करते. वीरेंद्र साळुंके यांच्या कलाकृतींमध्ये माणूस आणि निसर्ग यांच्यातील संवेदनशील नातं व्यक्त होतं. फुले, वेली, पक्षी, झाडं अशा घटकांमधून ते प्रेम, वेदना, आशा आणि आकांक्षा या भावविश्वाची सुंदर अभिव्यक्ती करतात. त्यांच्या कॅनव्हासवर पक्षी हा अनेकदा केंद्रस्थानी येतो आणि मानवी मनातील गुंतागुंत रंगरेषातून साकार होतो. धनराज पाटील यांच्या चित्रात निसर्गातील हिरवळाई, पानावरील जाळीदार नक्षी, झाडांची मुळे आणि फांद्या अशा घटकांची गुंफण दिसते. त्यांच्या बोधिवृक्षावरील चित्रातून शांततेचा आणि करुणेचा संदेश प्रकट होतो. काळ्या शाईतील बारीक बारकाव्यांनी आकारलेली साकारलेली पाने आणि झाडांच्या छटांमुळे त्यांच्या चित्रांना मोहक गहराई प्राप्त होते. लक्ष्मीकांत सोनवणे यांची चित्र समाजातील दुर्लक्षित, पीडित आणि संघर्षमय आयुष्य जगणाऱ्या माणसांच्या कथा सांगतात. दारिद्र्य, आत्महत्या, अत्याचार आणि अन्याय या विषयांवर त्यांनी काळ्या शाईतून आणि कॅनव्हासवर प्रभावीपणे मांडले आहे. त्यांच्या चित्रातील वेदना आणि आशयांचा संगम प्रेक्षकांच्या मनाला भिडतो. महेंद्र पाटील यांच्या चित्रात शहरी जीवनाचं आणि निसर्गाचं सुंदर संतुलन दिसते. गर्दी, वस्ती, उंच इमारती, ऐतिहासिक वाडे आणि सकाळच्या प्रकाशात न्हायलेली झाडं अशा घटकांच्या रंगसंगतीमुळे त्यांच्या कॅनव्हासवर जीवनाची मैफिल सजते. शहराच्या गजबजाटातही सौंदर्य शोधणारी त्यांची दृष्टी ही विशेष लक्षवेधी ठरते. जीविदलम या गटाचं एकत्रित चौथे प्रदर्शन असून या जीवनात प्रदर्शनात पाचही चित्रकारांनी आपल्या वेगवेगळ्या चित्रशैलीच्या माध्यमातून कला जगतात एक अद्वितीय कला संवाद उभा केला आहे. त्यांच्या कलाकृतींमधून मानवी संवेदनाचा सखोल विचार, निसर्गाशी जोडलेले नाते आणि समाजातील बदलांची छटा प्रेक्षकांच्या मनात जागवली असते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा. 21 ते 27.
बाकीचे वर लावतात.